खऱ्या अर्थाने सुसंस्कृतपणा शिकवला ते आदरणीय पवार साहेब, त्यासोबत महेशजी तपासे साहेब, सर्व राजकीय पक्षाचे प्रमुख, आपली सर्वांची नावं घेण्याचा मोह आवरून घेतो. बंधूंनो, मुरबाड तालुका बदलतोय असा एक ब्रीदवाक्य घेऊन बदलापूरमधून एक व्यक्ती आलेला. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी सांगितलं, माझ्या मतदारसंघामध्ये कुडाचं घर दाखवा आणि हजार रुपये मिळवा. त्यानंतर अनेक घोषणा केल्या त्यांनी, आम्हीही भाळलो त्याला आणि आपण सर्वांनी एका विकासाचे वारे विकासाचं वादळ असं ब्रीदवाक्य घेणाऱ्या व्यक्तीला आपण मतं दिली आणि खऱ्या अर्थाने आपण मुरबाड तालुका खड्ड्यामध्ये घातला. माननीय आमदार कसं किसन कथोरे साहेब म्हणतात की मुरबाडमध्ये मी केलेला विकास बघा. मुरबाडमध्ये कथोरे साहेबांनी विकास केलाय. दुय्यम शिक्षण संस्थेमध्ये अनधिकृतपणे ही संस्था यांनी हातामध्ये घेतली. त्या संस्थेचे अध्यक्ष आबा तेलवणे आज कुठे आहेत? त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, त्यांना सैरावार केले, त्यांना पळून लावले आणि अनधिकृत त्या संस्थेचा ताबा घेतला. आज त्या संस्थेची अवस्था बघा. त्या संस्थेत त्यांनी भाषण केलं होतं की या शाळेमध्ये मी शिकलोय आणि या शाळेची कौलं बदलली नाही. इतका कपलकरंड हा विद्यार्थी होता की त्यांनी पंधरा वर्षामध्ये त्या शाळेवर कौलं बदलली नाही करत मात्र प्लॅस्टिक टाकलेलं आहे. त्यांनी अनेक राष्ट्रवादी काँग्रेसचे, काँग्रेसचे, भाजपाचे अनेक लोकांना आपल्याकडे वर्ग करून घेतले. माननीय पवार साहेब त्यावेळेला अपक्ष उमेदवार होते. किसन कथोरे साहेबांना मुरबाडमध्ये पायदान काढायला जागा नव्हती. स्वर्गीय अनंत कथोरे साहेबांनी आणि किसन गणपत कथोरेंनी किसन कथोरेंनी सांगितलं, साहेब आमची भाऊबंदकी आम्हाला टिकवावी लागेल. साहेबांनी त्याला परवानगी दिली. कथोरे साहेबांनी तिथं पायदान काढलं. त्या घराची काय अवस्था करून घेतली ती बघा. स्वर्गीय आनंद कथोरे दवाखान्यामध्ये असताना या माणसाने त्यांना इतकं छळलं, माणूस जिवंत असताना एखादी दुश्मनी काढू शकतो, मृत्यूनंतरही दुश्मनी काढू नये. मात्र किसन कथोरे यांनी स्वतःच्या भाईबंदकीलाही सोडली नाही. त्यांनी म्हशामध्ये चांगली शाळा चालू होती, वीर हुतात्मा भाई कोतवाल, ती शाळा बंदिस्त करून टाकली आणि आपल्या पत्नीच्या नावाने एक कॉलेज चालू केलं. ती कॉलेजची इमारत आमदार निधीमधली आहे, त्या कॉलेजला रस्ता आमदार निधीमधला आहे. इतकंच नव्हे तर मुरबाड तालुक्यात एक मोठं वाचनालय आणलेलं आहे, ते वाचनालय तिथं बांधलेलं आहे. वाचनालयामध्ये पुस्तकं नाहीत, कॉलेजला प्राचार्य नाही, कॉलेजला शिक्षक नाही, कॉलेजला फक्त विद्यार्थी आहेत. ते विद्यार्थी फक्त प्रवेश घेतात, परीक्षेला जातात, समोर गाईड घेतात, गाईडावर उत्तरं लिहितात आणि पास होतात. असा विकास मुरबाड तालुक्यामध्ये किसन कथोरेंनी आणलेला आहे. त्यांनी त्या दिवशी एका ठिकाणी सांगितलं की सुभाष पवार यांनी कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्त्या हडप केल्या. माझा प्रश्न आहे, गेल्या अनेक वर्ष आम्ही विद्यार्थ्यांच्या आंदोलनावर, विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी भांडत असतो. जर माझ्या अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्त्या थांबल्या असतील तर जिल्हा समाज कल्याणला कथोरे साहेबांनी पत्र द्यायला हवं होतं. शरम वाटते आम्हाला. एका पत्रकाराने कहर केला. मी पत्रकारांना खास करून विनंती करेल, पत्रकार मित्रांनो, तुम्ही लोकसभेचा चौथा स्तंभ आहात, लोकप्रतिनिधीला धारेसारखे असे विचारलं पाहिजे प्रश्न. एका पत्रकाराने विचारलं आमदारांना प्रश्न, काय प्रश्न विचारला असेल? साहेब तुम्ही आता आमदार होणारच आहात, अडीच हजारचा लीड तुम्ही घेणारच आहात, तुम्ही मंत्री होणारच आहात, मंत्री झाल्याच्या नंतर मुरबाडला आमदार कोण? हा प्रश्न एक पत्रकार विचारतो आणि तो पत्रकार वकील आहे, याची मला शरम वाटते आमची. असा विकास मुरबाड कथोरे साहेबांनी केलेला आहे. दुसरा म्हणतो, पंधरा वर्षापूर्वी खूप गुंडगिरी होती मुरबाडमध्ये. माझा सवाल प्रश्न आहे, आमदार गोटीराम भाऊ पवार असताना मुरबाडमध्ये किती राजकीय हत्या झाल्या, किती हत्या झाल्या? तुमच्या अंबरनाथमध्ये आमदार असताना आमच्या शहीद नरेश गायकवाडची हत्या झाली, त्यावेळेस आमदार कोण होता? किसन शंकर कथोरे. बदलापूरमध्ये माझ्या एका बौद्ध नगरसेवकाची हत्या झाली, मोहन राऊत, त्यावेळेस आमदार कोण होते? किसन शंकर कथोरे. आणि एफ I R मध्ये किसन शंकर कथोरेचं नाव आहे. अनेक हत्या झालेले आहेत. पत्रकार जो माहिती अधिकारी होता अरुण सावंत यांची हत्या झाली, यांच्यावर गोळीबार झाला, त्यावेळेस आमदार कोण होते? किसन शंकर कथोरे. या पंचायत समितीचे माजी सभापती श्रीकांत धुमाळ यांना तीनशे सात मध्ये अडकवलं, कोणी? किसन शंकर कथोरे. विष्णू घुडे याच्यावर ॲट्रॉसिटी मध्ये गुन्हा दाखल केला, आमदार कोण? किसन शंकर कथोरे.
आप्पा घुडेपासून तर आप्पा राऊतपर्यंत अनेकांची मी नावं घेईल. या सर्वांना पक्षात घेतल्यानंतर छळलं कोणी? किसन शंकर कथोरे. म्हणून या वेळेस आपल्याला सुभाष गोटराम पवारांना निवडून द्यायचं आहे. माझ्या बौद्ध वस्तीमध्ये आम्ही गेल्याच्या नंतर अवकल आहे. आम्ही दोन हजार नऊला साहेबांना मागणी केली होती, माझ्या बौद्ध वस्तीचा विकास व्हावा. आमच्या बौद्ध वस्तीमध्ये साधा बुद्धविहार नाही, ही शोकांतिका आहे. मी आमदार, भावी आमदार आणि होणारे आमदार सुभाष भाऊंना एक विनंती करल, भाऊ तुम्ही ज्यावेळेस मंत्रालयात जाल तेव्हा माझ्या एस सी एस टीची निधी अन्य ठिकाणी वर्ग करण्यात येणार नाही याची काळजी घ्यावी. इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद. यानंतर.